दोन हजार चोवीस या वर्षामध्ये मकर संक्रांती पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांत ही नेहमी चौदा किंवा पंधरा जानेवारीला साजरी होत असते, परंतु मागच्या दोन वर्षापासून मकर संक्रांती ही पंधरा जानेवारी या दिवशी साजरी केली जात आहे. संक्रांत ही प्रत्येक महिन्यात साजरी होत असते, परंतु मकर संक्रांत ही सूर्याचे धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करायचे संक्रमण दाखवते आणि ही वर्षातली सर्वात मोठी संक्रांत साजरी केली जाते. पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी मध्यरात्रीपासून दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी मकर संक्रांतीला सुरुवात होणार आहे. म्हणूनच उदयतिथीनुसार मकर संक्रांत हे पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी होणार आहे. आता उदयतिथी म्हणजे काय, तर उदयतिथी म्हणजे जी तिथी सूर्याचं तोंड बघते अशा तिथीला उदयतिथी असे म्हटले जाते. प्रत्येक वर्षी मकर संक्रांतीचं वाहन हे बदलत असतं. दोन हजार चोवीस या वर्षी मकर संक्रांतीचे वाहन घोडा असणार आहे, तर उपवाहन हे सिंहीण असणार आहे. त्याचबरोबर काळे वस्त्र घातलेले असून हातामध्ये भाला देखील आहे आणि कपाळावर हळदीचा टीका आहे. वयाने अगदी वृद्ध असून हातामध्ये दुर्वा घेतलेल्या असून नाव महोदरी आहे. संक्रांत पूर्व दिशेकडे जात असे. हिवाळ्यामध्ये साजरा होणारा मकर संक्रांत हा सण अगदी हिवाळ्याच्या शेवटी शेवटी येतो. नववर्षाच्या सुरुवातीला मकर संक्रांत हा सण साजरा केला जातो. दोन हजार चोवीस या वर्षी मकर संक्रांत पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी साजरी होणार आहे. या दिवशी सकाळी लवकर उठून पवित्र नदीमध्ये स्नान करण्यात येते. स्नान केल्यानंतर शुभ्र आणि नवीन वस्त्र घालण्यात येते. एका तांब्याच्या तांब्यामध्ये शुद्ध गंगाजल घ्यायचं आणि त्यामध्ये काळी तिळाचे टाकायचे. हे जल सूर्याला अर्पण करायचे. खिचडी दान करावी. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवाचे उत्तरायण होते. यामुळे सूर्यदेवाची पूजा केल्यामुळे विशिष्ट प्रकारचे लाभ आपल्याला होत असतात. यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही नक्कीच सूर्यदेवाची पूजा करा. यामुळे तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी शांतता नांदेल. मकर संक्रांतीच्या दिवशी स्नान, दान, श्राद्ध आणि पुण्य केल्यास घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर असे केल्यास आपण केलेले विशिष्ट प्रकारच्या कामांमध्ये सफलता प्राप्त होते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तत्पूर्वी तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.